नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे तोंडातच विरघळणारे हे रवा लाडू. एक पाकातले आहेत बरं का, एकदम मऊ असे होणारे. तुम्ही पाहताय ना, अगदी तसेच एकदम मऊ होतात. काही टिप्स आहेत त्या सांगते, त्या जर फॉलो केल्या तर एकदम मस्त परफेक्ट तुम्ही 1 किलो प्रमाणात हे बनवू शकता. चला मग लगेच सुरुवात करू. तर सुरुवातीला आपण वजनी प्रमाण पाहू तर 500 ग्राम इथं आपला रवा आहे, त्याच्यानंतर साखर आहे आपली 400 ग्राम आणि इथं मी खोबर किस घेतलेली आहे 125 ग्राम आणि 160 ग्राम आपण घेतलेला आहे तूप. आता वाटीचं प्रमाण सांगते, त्यांनी 5 वाट्या ही रवा आहे तर 4 वाट्या साखर आहे, 1.5 ते 1.75 वाट्या आपली किस आहे आणि या वाटीनी 1.75 वाट्या तूप आहे. तूप पातळ करून मोजायचं जेव्हा वाटीने मोजताय ना तेव्हा. आता काय करूच, एक जाड ताळाची कढई ठेवायची आहे आपल्याला, म्हणजे चिकटणार नाही तिला आणि व्यवस्थित आपला रवा भाजल्या जातो आणि खोलगट ठेवायची म्हणजे हलवायला सोपं पडते. तर पहा छान गरम झाली कढई, त्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. ते तर मी 2 ते 2.5 चमच तूप घालून घेतलं आहे. तूप छान गरम झालं की याच्यामध्ये रवा घालूत आणि 1-2 मिनिटासाठी छान याला भाजून घेऊत. ज्या गुठळ्या होतात ना तुपानं त्या याच्यामधल्या मोडून घ्यायच्या आणि या पद्धतीने आपल्याला 1-2 मिनिटासाठी छान असं भाजून घ्यायचं. 2 मिनिट झाले की परत त्याच्यामध्ये 2 ते 3 चमच तूप टाकायचं आणि परत याला आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. असं करत करत आपल्याला 17 ते 18 मिनिट लागणार आहेत. तर पहा असंच करत करत मी 1-2 मिनिटाच्या नंतर तूप घालून घ्यायचं, परत त्याला हलवून घ्यायचं. सारखं याला हलवत राहायचं म्हणजे तळाशी लागणार नाही आणि करपणार नाही. आणि खूप जास्त आपल्याला डार्क करायचा नाही किंवा पांढरट सुद्धा ठेवायचा नाही. खूप डार्क झाला ना तर त्याच्यामध्ये पाक व्यवस्थित बसणार नाही आणि एकदम रखरख असा हा लाडू होईल, मऊ असा होणार नाही. तर पहा छान असा कलर बदललेला आहे, एकदम आपण पांढरा शुभ्रसुद्धा ठेवलेला नाही. आता काय करायचं आहे आपल्याला याच्यामध्ये खोबरकीस घालून घ्यायची आहे. आता मी खोबरकीस इथं घातलेली आहे. तर पहा हलकीशी ती मऊ असते ना, तर याच्यामध्ये घालून आपल्याला गॅस बंद करून याला एका मिनिटासाठी छान याच्यामध्येच थोडंसं तूप घालायचं आणि भाजून घ्यायचं. कारण जाड ताळाची कढई आहे ना, ती गरमच असते, एका मिनिटामध्ये छान असं भाजून होतं. तुम्ही गॅस जर चालू ठेवला तर खोबरकीस एकदम पातळ असते, त्याच्यामुळे ती लाल पडू शकते. म्हणून काय करायचं, गॅस बंद करून एखाद मिनिटासाठी हिला भाजून घ्यायचं. तर पहा छान अशी भाजल्या गेलेली आहे. आता आपण सर्व हे काढून घेऊता आणि करूत पाक. त्याच्यासाठी आपण इथं साखर सुरुवातीला घालून घ्यायची आहे आणि साखर भिजूजेपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त पाणी असं त्याच्यामध्ये घालायचं नाही. तर पहा फक्त साखर भिजेल इतकंच मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला साखर विरघळूजेपर्यंत सारखा हाय हीटवर गॅस ठेवायचा आणि साखर पूर्णपणे अशी हलवत हलवत आपल्याला विरघळून घ्यायची आहे. तर पहा विरघळून झाली की सारखं हिला ढवळत राहायचं, म्हणजे कसं पाक हा खूप जास्त जर त्याला तार जर आला तर काय होईल, व्यवस्थित आपले लाडू हे बनणार नाही. त्याच्यामुळं काय करायचं, आपल्याला सर्व सतत याला ढवळत राहायचं आहे. सुरुवातीचा पाहू तर पाक आपला बनलेला नाही आणि नंतर काय करायचं आहे, जेव्हा आपल्याला वाटेल की पाक छान असा बनतोय तर काय करायचं, एक प्लेट घ्यायची, त्याच्यावर या पद्धतीने आपल्याला प्लेटमध्ये एक छानशी त्याची गोळी घालून पाहायची. हाताला एक तारी आपल्याला पाक पाहिजे, एक तार तयार झाला या पद्धतीने की आपण काढून घेऊ. तर पहा छान असा तार तयार झालेला आहे. आता आपण काढून घेऊ. कढईसुद्धा आपली हलकी गरम आहे, पाकाला जास्त वेळ लागणार नाही ना, 7 ते 8 मिनिटांमध्ये पाक आपला तयार होतो. तर पहा गरम गरम पाक मी याच्यावर घालून घेतलेला आहे. जो रवा आहे ना त्याच्यावर त्याच कढईमध्ये घातलेला आहे. कढई आपली मोठी आहे त्याच्यामुळं त्याच्यामध्ये मी घालून घेतला आहे. आता काय करायचं आहे, कढई आपली हलकीशी गरम आहे ना त्याच्यामध्ये पाक पूर्णपणे मी घालून घेतलेला आहे, शिल्लक बिलकुलही ठेवलेला नाही, कारण शिल्लक बाजूला जर राहिला त्याच्यामध्ये साखरही असते आणि हे मिश्रण आपलं जे लाडू बनवतोय ते आपले सपक होतात, त्याच्यामुळं त्याला गोडवा राहत नाही. त्याच्यामुळं पूर्णपणे पाक घालून घेतल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता थोडंसं आपल्याला हे सैलसर वाटतंय. तर असंच हलवून घेत घेत याला काय करायचं, जसं जसं आपण याला हलवतो ना तसं तसं याला जाडसरपणा यायला लागलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, इथे इलायची पावडर घालून घ्यायची आहे. इलायची पावडर घालून झाली की असंच याला हलवून घ्यायचं आणि अर्ध्या ते 1 तासासाठी बाजूला ठेवायचं आहे. तर पहा 1 तासासाठी मी याला बाजूला ठेवलेलं होतं आणि 1 तासाच्या नंतर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा मोकळा फट आपला हा लाडूसाठी मिश्रण तयार झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला याच्यामध्ये काहीही घालावं लागत नाही. तर पहा एकदम छान असे लाडू वळल्या जातात त्याचे, एकदम मोकळासुद्धा झालेला नाही किंवा एकदम त्याचा लगदासुद्धा झालेला नाही. या पद्धतीचा झाला ना तर लाडू तुमचे बसणार देखील नाहीत आणि खूप असे कडकसुद्धा होणार नाही. तर या पद्धतीचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे आणि रवासुद्धा छान भाजून घ्यायचा आहे. तर पहा तुम्हाला जसा आवडेल लहान मोठ्या आकाराचा असा लाडू वळून घ्यायचा आहे. तर या पद्धतीचे आपण हे लाडू आज करणार आहोत. पहा एकदम मस्त असे गोल गरगरीत आपले हे लाडू तयार झालेले आहेत. वर हवी असेल तर मनुका वगैरे घालून घ्या, दिसायलाही छान दिसतं, खायलाही चवीला छान लागतं. तर पहा या पद्धतीचे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. तुमचा जर पाक बिघडला असेल किंवा खूप असं जास्त जर कडक झाला असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा याला फिरून घेऊ शकता, पण थंड होऊ द्यायचं, थंड झाल्याच्या नंतर फिरून घ्यायचं. तर पहा पाहत पाहत आपले सर्वही लाडू तयार झालेले आहेत. तर या पद्धतीचे हे रवा लाडू नक्की करून पहा. पाहताय ना एकदम मऊ असे झालेले आहेत. या पद्धतीने केल्यानंतर 1 महिना तुम्ही स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता, बिलकुलही खराब होणार नाही. तर लवकरच गौरी गणपती येत आहे, तर या पद्धतीचे हे रवा लाडू नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.